मुखेड मतदारसंघातील मागील आठवड्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतीसह गायी, म्हशी व घरांचा, रस्त्याचा व इतर मालमत्तेचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं असून या नैसर्गिक संकटाच्या पार्श्वभूमीवर मुखेड कंधार मतदारसंघाचे आमदार डॉक्टर तुषारजी राठोड यांनी पूरग्रस्तांच्या मदतीसाठी पुढाकार घेतला असून अतिवृष्टीमुळे तालुक्यातील जे काही नुकसान झालेलं आहे त्या नुकसान भरपाईचा मोबदला देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करणार आहे व त्याचा लाभ तालुक्यातील जनतेला मिळणार आहे, अशी ग्वाही आमदार डॉक्टर तुषारजी राठोड यांनी गाव माझा न्यूजशी बोलताना सांगितलं आहे. अतिवृष्टीमुळे बाधित गावे कोडग्याळ, कमळेवाडी, होनवडज, दिग्रस, दापकाराचा, हिप्परगा या गावातील पूरग्रस्त पाहणी केली व नागरिकांना घाबरून न जाता संयम बाळगावा, शासन आणि मी आपल्या पाठीशी असल्याचा धीर यावेळी तुषारजी राठोड यांनी नागरिकांना दिला आहे. तसेच ते पुढे म्हणाले की तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी यांना मी आदेश केला असून तालुक्यात कोणीही लाभापासून वंचित राहणार नाही, सर्वांना न्याय मिळवून द्यायचं काम माझं आहे व ते मी मिळवून देणार, अशी ग्वाही आमदार तुषारजी राठोड यांनी नागरिकांना दिली. गाव माझा न्यूजचे प्रतिनिधी बाबुराव वाघमारे यांनी होनवडज येथे आमदार तुषार राठोड यांच्याशी संवाद साधला असता शेतकऱ्यांचे जे जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत ते तुम्ही मार्गी लावणार का, हा मुद्दा आमदार तुषार राठोड समोर मांडला असता आमदार तुषार राठोड पुढे म्हणाले की तालुक्यातील शेतकरी असो किंवा पूरग्रस्त असो या सर्वांना न्याय मिळवून देणार याबद्दल निश्चित रहा, असे तुषारजी राठोड यांनी गाव माझा न्यूजचे प्रतिनिधी बाबुराव वाघमारे यांना सांगितले आहे. यावेळी तहसीलदार राजेश जाधव, मंडळ अधिकारी जांभळे, तलाठी कृषी अधिकारी, त्याचबरोबर खुशालराव पाटील उम्मदरीकर, लक्ष्मणराव पाटील खैरकेकर, अशोक गजलवाड, संतोष बोनलेवाड, नागनाथ लोखंडे, नासर पठाण, गंगाधर पिट पिटलेवाड, सुधीर चव्हाण, शिवाजी राठोडसह गावातील नागरिक उपस्थित होते.
दिनांक सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला मुखेड तालुक्याच्या आठही मंडळात अतिवृष्टी झाली आणि खूप जास्त पाऊस पडल्यामुळं या तालुक्यातल्या शेतीचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांची ही मागणी आहे की त्यांना शासनाची मदत भेटली पाहिजे. आम्ही नुकसानीचे पंचनामे करायचे आदेश दिलेले आहेत आणि आम्हाला प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर असं कळतं आहे की नव्वद टक्क्यापेक्षा अधिक क्षेत्र हे बाधित आहे. त्यामुळं असा अहवाल शासनाकडं पाठवून मुखेड तालुक्यातील आणि विधानसभा मतदारसंघातील सर्वच शेतकऱ्यांना राज्य शासनाचे अतिवृष्टीचे अनुदान सरसकट मिळाले पाहिजे, यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
गाव माझा न्यूजकरिता बाबूराव वाघमारे, मुखेड, नांदेड.